भाऊ, काय सांगणार मुक्ताईनगरचे अं, मुक्ताबाईची स्वच्छता?
कोथळी मुक्ताईनगर तर मुक एक हे मुक्ताई मंदिराच्या जवळ असलेल्या हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये गेल्या सात वर्ष झाले जलपर्णी मोठ्या प्रमाणावर वाढली. याला जलपर्णी काढण्यात आली नाही. यापूर्वी मी आमदार असताना सातत्यानं दरवर्षी हे जलपर्णी काढून इथलं पाणी साफ करायचो. पूर्णपणे पाणी साफ व्हायचं. दोन एक किलोमीटरपर्यंतचं पाणी या ठिकाणी स्वच्छ राहायचं आणि त्यामुळे मुलं या ठिकाणी यायचे, आंघोळी करायचे, भाविक या ठिकाणी यायचे, आंघोळी करायचे आणि मुलं तर फार मोठ्या प्रमाणावर पोहणं या ठिकाणी शिकले त्या कालखंडामध्ये. आणि अशा ठिकाणी सात वर्ष याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि जलपर्णी मोठ्या प्रमाणावर वाढली आणि तेवढं पाणीही दूषित झालं. आणि हे सारं जे ठिकाणी आहे तीर्थक्षेत्र म्हणून इथलं तीर्थ घेऊन जाणार जात असतात, ते आता बंद झालं. म्हणून यावर्षी आम्ही साऱ्यांनी मिळून प्रयत्न करून इरिगेशन डिपार्टमेंट असेल, आमचं कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या मदतीने आता ही जलपर्णी काढण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. जलपर्णी काढायला सुरुवात केलेली आहे आणि अपेक्षा आहे की एक पंधरा वीस दिवसामध्ये हे संपूर्ण जलपर्णी यामधून निघेल आणि हे पाणी या ठिकाणी स्वच्छ करता येईल. महाशिवरात्रीच्या यात्रेपर्यंत काही प्रमाणामध्ये काही भाग तरी याच्यामधून शुद्ध पाण्याचा झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. परंतु दुर्लक्ष होत असल्यामुळे हे झालं. सात वर्ष झाले जलपर्णीकडे दुर्लक्ष झालं, सात वर्ष झाले या मंदिराकडे दुर्लक्ष झालं. या मंदिरासाठी पंधरा कोटी रुपये आधी मंजूर होते, नऊ कोटी रुपये सात वर्षापूर्वी येऊन गेले, पण सात वर्षामध्ये एक रुपयासुद्धा या जुन्या मुक्ताई मंदिरासाठी आला नाही. लोकप्रतिनिधींनी सुद्धा यामध्ये दुर्लक्ष केलं, त्यामुळे आज कळसाविना मुक्ताईचं मंदिर असं चित्र आज दिसतं आहे आणि यासाठी सर्व नागरिक मोठ्या प्रमाणावर नाखुश आहे. हा प्रयत्न आमचा चालू राहील की मंदिरालाही निधी मिळावा आणि अशा स्वरूपाचे जलपर्णी दरवर्षी होणार नाही याची काळजी आम्ही सगळे मिळून घेऊ. सरकार काही करत नसेल तर समाजसेवी संस्थांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करू.